महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे बऱ्याच गोष्टी घडत आहेत. सध्या विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन चालू आहे. या हिवाळी अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल नवीन भाकीत सांगितलं आहे. तसंच काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाबद्दल मोठा दावा केला आहे. संविधानाप्रमाणे विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेतला तर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागेल. जर एकनाथ शिंदे अपात्र झाले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणते राजकीय भूकंप होतील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला subscribe करा. मित्रांनो, कैलास गोरंट्याल यांनी विधिमंडळात सुरू असलेल्या घडामोडींवरून त्यापेक्षाही मोठा दावा सांगितला आहे. सध्याचं अधिवेशन हे या वर्षाचं शेवटचं अधिवेशन आहे. एकनाथ शिंदे हे डिस्क्वालिफाय होणार आहेत. त्यामुळे विधिमंडळात आमदारांचं फोटो सेशन झालंय. लवकरच उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनू शकतात. त्यासाठी आमदारांचं जोरदार लॉबिंग सुरू आहे. त्यामुळेच सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना डोळा मारत आहेत, असा धक्कादायक दावा आमदार कैलास गोरंट्याल यांनी केला आहे. एकनाथ शिंदे यांचं काय होणार हे दहा जानेवारीला ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जोरदार चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांचं संपूर्ण भवितव्य या सुनावणीच्या निकालावर अवलंबून आहे. हा निकाल एकनाथ शिंदेच्या बाजूने लागला तर उद्धव ठाकरे यांचं मोठं नुकसान होणार आहे. पण हा निकाल उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागला तर एकनाथ शिंदे यांचं सर्वात मोठं नुकसान होणार आहे. या निकालामुळे एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद जाऊ सुद्धा शकतं. त्यामुळे येत्या दहा जानेवारीला एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदावर राहणार की जाणार हे स्पष्ट होणार आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणासाठी हा खूप मोठा दिवस असणार आहे. विरोधकांकडून हे सगळे दावे आणि प्रतिदावे सुरू असताना आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी घेण्यासाठी एकतीस डिसेंबरची मुदत दिली होती. त्यानुसार राहुल नार्वेकर सुनावणी घेत होते. या प्रकरणी दोन्ही बाजूने जवळपास युक्तिवाद पूर्ण झाला आहे आणि आता सुनावणी अंतिम टप्प्यात आली आहे. असं असताना राहुल नार्वेकर यांनी परत सुप्रीम कोर्टात धाव घेत तीन आठवड्यांची मुदत वाढवून द्यावी अशी विनंती केली आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणाचा निकाल वीस डिसेंबरला राखून ठेवला जाईल, पण मला दोन लाखापेक्षा जास्त कागदपत्रे आले आहेत, ते वाचावे लागतील, तसंच जजमेंट लिहावं लागेल, त्यासाठी तीन आठवड्यांचा वेळ वाढवून द्या, असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपल्या अर्जामध्ये म्हटलं होतं. कोर्टाने त्यांची ही मागणी काही प्रमाणात मान्य केली. कोर्टाने तीन आठवड्यांची वेळ वाढवून दिली नाही, पण दहा दिवसांची मुदतवाढ करून दिली आहे. आता पाहूया सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय झालं. सुप्रीम कोर्टाचे वकील सिद्धार्थ शिंदे सुनावणीनंतर या प्रकरणावर बोलले आहेत. ठाकरे गटाचे वकील सिब्बल यांचं म्हणणं होतं की विधानसभा अध्यक्षांचा सुनावणी लांबवण्याचा प्रयत्न आहे, पण राहुल नार्वेकर यांची बाजू मांडणारे वकील तुषार मेहता यांनी तीन आठवड्याचा वेळ मागितला होता.
कोर्टाने तीन आठवड्याचा वेळ दिला नाही, पण दहा दिवसांचा वेळ वाढवून दिला आहे. त्याआधी शिवसेनेच्या निर्णयाबद्दल राहुल नार्वेकर यांना निकाल द्यावा लागेल, असं सुप्रीम कोर्टाचे वकील सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलं. राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टात केलेल्या अर्जामध्ये म्हटलं आहे की मी निकाल वीस डिसेंबरला राखून ठेवणार आहे. मला तीन आठवडे वाढवून द्या, कारण मला जजमेंट लिहावं लागेल. त्यामुळे कोर्टाने सांगितलं की आम्ही तुम्हाला दहा जानेवारीपर्यंतचा वेळ देतो. वीस डिसेंबरपर्यंत सर्व प्रक्रिया पूर्ण केली जाईल. मला दोन लाख एकाहत्तर हजार पानांचं वाचन करायचं आहे, त्यामुळे तीस डिसेंबरपर्यंतचा काळ कमी पडतोय, त्यामुळे आणखी तीन आठवडे द्या, असं राहुल नार्वेकर अर्जात म्हणाले होते. कोर्टाने त्यांची तीन आठवड्यांची मागणी मान्य केली नाही, पण दहा दिवसांची मुदत वाढवून दिली आहे, असं वकील सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलं. मित्रांनो, खरी शिवसेना कोणाची हा निर्णय घेणं तुमच्या हातात असतं तर तुम्ही कोणाच्या बाजूने निकाल दिला असता, एकनाथ शिंदे की उद्धव ठाकरे? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.